आदरणीय व्यासपीठ, आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या तमाम माझ्या मित्र आणि बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला माझा आवडता विषय, आपला आवडता नेता, आवडता नेता म्हणलं तर मी मगाशी बोललो मित्रांनो, सायकल ते मर्सडीज आणि सरपंच ते केंद्रीय मंत्री, तसंच नाथरा ते दिल्ली ह्या गावचा प्रवास ज्या नेत्याने केला ते नेते म्हणजे आमचे आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. मुंडे साहेबांचं कर्तृत्व, वक्तृत्व आणि त्यांची शैली आणि त्यांचं नेतृत्व हे जर सांगायचं म्हणलं तर आपण सर्वांनी तुम्ही आम्ही डोळ्याने पाहिलेलंच आहे, परंतु ते मला भांबवलेलं आहे. माझ्या मनावर त्यांनी त्या नेतृत्वाने एक हृदयावर मी ते हृदयातून घेतलेलं आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे त्यांचं कर्तृत्व हे सर्व आपल्या महाराष्ट्राला नसून देशाला माहिती आहे. त्यांचे लहान गोरगरिबापासून ती अगदी श्रीमंतापर्यंतची कैवारीपणा, त्यांच्यातला नेतृत्वाचा, मनावर राज्य करणाऱ्या नेतृत्वाचा त्यांच्या बाणा हा जर म्हटलं तर ते सर्वसामान्यांच्या मनावर राज्य करणारं होतं. मग हे राज्य करत असताना त्यांना अनेक अडथळे आले, अनेक त्यांनी अनेक अडचणी आल्या, आर्थिक अडचणी असो, सामाजिक चळवळीतल्या अडचणी असो, त्यांना प्रत्येक गोष्टीत अडथळे, राजकारणातले अडथळे असो, हे सर्व करत असताना सामान्य माणसातून ते नेतृत्व घडलं ते डायरेक्ट केंद्रीय मंत्र्यापर्यंतचं. पण आपल्याला हे पाहत असताना किंवा यांचा आदर्श घेत असताना याच्यातून आपण अडीअडचणी, थोडक्यात म्हणायचं तर आपण वाईट गोष्टीकडे जास्त लक्ष देतो, तर ते चांगल्या गोष्टीकडे पण आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या चांगल्या विचारश्रेणीकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. त्यांचे अनेक विचार होते, ते विचार होते म्हणजे जिल्ह्याचे असो, देशाचे असो, महाराष्ट्र राज्याचे असो, त्यांच्यापासून त्यांनी सामान्य कार्यकर्ते घडवले. त्यांना कार्यकर्ते घडवत असताना अनेक गोरगरीब सामान्य जनतेतून ज्याच्या घरी खायला दोन टायमाचं अन्न नव्हतं असे लोक त्यांनी घडवले आणि ते देशाच्या मंत्रिपदापर्यंत नेऊन पोहोचवले. असे ते नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते.
आणि त्या नेत्यांबद्दल जर सांगायचं म्हणलं तर अनेक आपण 2 दिवस बी पुरणार नाहीत, पण आज आपण एवढे बोलून मी त्यांना अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.